नमस्कार इतिहास मित्रांनो, एका दगडी आसनावर बसून शिवछत्रपती स्वराज्यातील मायबहिणींशी बोलत आहेत आणि त्या आयाबायांच्या लहान लेकरांना खाऊ म्हणून फळे देत आहेत. मित्रांनो, हा कुणा कादंबरीकाराने रंगविलेला काल्पनिक प्रसंग नाही. शिवराय जिथे बसत ते दगडी आसन आजही आहे आणि रयतेशी त्यांचे बोलणे वागणे कसे होते याचा समकालीन पुरावा देखील आहे. म्हणूनच शिवछत्रपतींचे ते दगडी आसन आपल्यासाठी पृथ्वी मोलाहूनही नक्कीच अधिक आहे. चला तर जनतेच्या या जाणत्या राजांच्या, राजा शिवछत्रपतींच्या त्या अत्यंत महत्त्वाच्या पण अपरिचित राहिलेल्या दगडी बैठकीचे माहितीसह दर्शनच घेऊया. इसवी सन सोळाशे सत्तर नंतर शिवरायांनी राजधानी करण्याच्या दृष्टीने रायगडावर बांधकामे चालू केली होती. राजमाता जिजाऊ यावेळी वयस्कर झाल्या होत्या. रायगडावरची सर्द पावसाळी हवा आणि तीव्र थंडी त्यांना सोसणार नाही म्हणून शिवरायांनी रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड या गावालगत जिजाऊंसाठी खास स्वतंत्र वाडा बांधला. या पाचाडच्या जिजाऊंच्या वाड्याला सर्व बाजूंनी तटबंदी आहे. आतमध्ये जिजाऊंच्या राहत्या वाड्याबरोबरच इतरही आवश्यक त्या सर्व इमारती होत्या. वाड्यात पाणी पुरवठ्यासाठी एक स्वतंत्र विहीर आणि एक पावसाळी हौद देखील बांधलेला होता. जिजाऊंचा हा पाचाडचा वाडा संपूर्णपणे स्वयंपूर्ण आणि सुसज्ज असाच होता. जिजाऊ याच वाड्यात राहत असत आणि अर्थातच शिवराय देखील या वाड्यामध्ये येत जात असत, काही वेळा राहत असत. तर या पाचाडच्या वाड्यासंबंधी एक महत्त्वाची नोंद औरंगजेबाच्या सेवेतील एका अधिकाऱ्याने त्याच्या पुस्तकात केलेली आहे. या अधिकाऱ्याचे नाव होते muhammadhashimkhafikhan आणि त्याच्या पुस्तकाचे नाव आहे muntkhabullubab किंवा tarikhekhafikhan. हा खाफी खान सोळाशे एक्क्याऐंशी पासूनच औरंगजेबाच्या नोकरीत होता. स्वतः aurangjeb मराठ्यांचे स्वराज्य नष्ट करण्यासाठी प्रचंड फौज घेऊन महाराष्ट्रात आल्यापासून ते थेट औरंगजेबाचा मृत्यू होईपर्यंत म्हणजे इसवी सन सतराशे सात पर्यंत हा खाफी खान मोगलांच्या महाराष्ट्रातील छावण्यांमध्ये अनेक वेळा राहिलेला होता. त्याचा tarikhekhafikhan हा ग्रंथ मराठा विरुद्ध मोगल या तब्बल पंचवीस वर्षाच्या महारणसंग्रामाच्या अभ्यासासाठी अत्यंत उपयुक्त असाच आहे. इसवी सन सोळाशे एकोणनव्वद साली छत्रपती संभाजी महाराजांच्या औरंगजेबाने केलेल्या क्रूर हत्येनंतर राजधानी raygad मोगलांच्या ताब्यात गेला. अर्थात पाचाड देखील यावेळी मोगली अंमलाखाली गेले. औरंगजेबाने या भागाचा फौजदार म्हणून अब्दुल रझाक लारी या सरदाराला नेमले.
आणि या लारीचा मदतनीस म्हणून खाफी खानाची नेमणूक झाली. हा लारी आणि खाफी खान इसवी सन सोळाशे नव्वद ते सोळाशे त्र्याण्णव या काळात पाचाडच्या जिजाऊंच्या वाड्यात काही दिवस राहिले होते. तिथे असतानाची एक हकीकत खाफी खानाने त्याच्या त्या पुस्तकात नमूद केलेली आहे. मूळ फारसी भाषेमध्ये असलेल्या त्याच्या त्या ग्रंथाच्या बहुतांशी भागाचे इंग्रजी आणि मराठीमध्ये भाषांतर झालेले आहे. तर त्याच्या त्या ग्रंथात खाफी खान म्हणतो, जेव्हा प्रस्तुत लेखक म्हणजे खाफी खान अब्दुल रजाक लारीसोबत शिवरायांनी बांधलेल्या रायगडाजवळच्या या ठिकाणी राहत होता, तेव्हा त्याने तेथील स्थानिक लोकांकडून ऐकलेली हकीकत खाफी खानाच्याच शब्दात अशी आहे. शिवाजी कितीही अप्रामाणिक किंवा पापी आणि बंडखोर असला तरी तो एक शहाणा मनुष्य होता. इथला हा प्रदेश म्हणजे नरकाचा नमुनाच म्हणता येईल, कारण सर्वत्र दगडधोंडे आणि टेकड्याच टेकड्या आहेत. उन्हाळ्यात इथे पाण्याचा अत्यंत तुटवडा असतो. याचा इथल्या रहिवाशांना अत्यंत त्रास होतो. शिवाजीने इथे राहत्या वाड्यालगत एक विहीर बांधली. विहिरीच्या काठावर तोंडाभोवती दगडी फरसबंदी केली आणि त्यावर टेकून बसण्यासाठी एक दगडी आसन बनविले. या दगडी तकियाला म्हणजेच लोडाला टेकून शिवाजी बसत असे. जेव्हा इथल्या व्यापाऱ्यांच्या, वाणी उद्यम्यांच्या आणि गरीब लोकांच्या स्त्रिया या विहिरीतून पाणी घेण्यासाठी येत, तेव्हा शिवाजी या स्त्रियांबरोबर आलेल्या लहान मुलांना फळे देत असे आणि त्या स्त्रियांशी स्वतःच्या आईशी किंवा बहिणीशी जसे बोलतात तसे बोलत असे. खाफी खानाची ही हकीकत महत्त्वाची आहे, कारण खाफी खान स्वतः या वाड्यात राहिलेला आहे. त्याने प्रत्यक्ष ती विहीर आणि शिवरायांची बसण्याची दगडी बैठक पाहिलेली आहे. तिथल्या रहिवाशांकडून शिवराय रयतेशी किती प्रेमाने वागत हे त्याने स्वतः ऐकलेले आहे. शिवरायांचे निधन होऊन यावेळी केवळ दहा वर्षे झाली होती. खाफी खानाच्या या हकीकतीशी हुबेहूब जुळणारी त्याने वर्णन केलेली ती विहीर आणि त्या विहिरी शेजारचे शिवछत्रपतींचे बसण्याचे दगडी आसन आजही पाचाडच्या जिजाऊंच्या वाड्यात आहे. चला आता खुद्द शिवछत्रपतींचा स्पर्श झालेले ते पवित्र आसन प्रत्यक्षच पाहूया. महाड शहरातून रायगडाकडे आले की गडाच्या थोड्या अलीकडे मुख्य रस्त्याला फुटलेला डावा फाटा पाचाड गावाकडे जातो. याच रस्त्यावर काही अंतरावर राजमाता जिजाऊंची समाधी आहे आणि समाधीच्या अलीकडे रस्त्याच्या डाव्या बाजूला जिजाऊंचा वाडा आहे. सध्या केंद्रीय पुरातत्व खात्याच्या ताब्यात असलेल्या या वाड्याकडे जाण्यासाठी डांबरी रस्त्यापासूनच दगडी फरसबंदीचा मार्ग आधुनिक काळात केलेला आहे. वाड्याच्या कोटाच्या तटबंदीच्या दोन बुरुजांच्या मध्ये असलेल्या प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये प्रवेश करतो. आतमध्ये अनेक इमारतींचे चौथरे आपल्या नजरेस पडतात.
पाचाडच्या या वाड्यातून दुर्गराज रायगडाचे सतत दर्शन आपल्याला होते. जणू raygad शिवकाळापासूनच या वाड्याकडे अतीव आदराने आणि प्रेमाने पाहत उभा आहे असा सतत भास होत राहतो. कोटाच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये येताच समोरच दिसणाऱ्या दोन मोठ्या इमारतींच्या चौथऱ्यांमधून एका झाडाखालून सरळ पुढे जाऊन उजवीकडे वळले की अगदी जवळच या वाड्यातील पाणी पुरवठ्याची शिवरायांनी बांधलेली विहीर आहे. विहिरीपासून जवळच पाण्यासाठीचा पावसाळी हौद देखील आहे. या विहिरीचे पाणी ऐन उन्हाळ्यात देखील काही प्रमाणात टिकून असते. जमिनीलगत असलेला या विहिरीचा काठ पूर्ण दगडी फरशा घालून फरसबंदी केलेला आहे. याच फरसबंदीवर विहिरीच्या काठावर आहे शिवछत्रपतींच्या बैठकीची जागा. इथे खाली मोठा बारीक घडाईचा दगडी पाट आहे, तर पाठ टेकून व्यवस्थित बसता यावे म्हणून या दगडी पाटाच्या मागील बाजूला तक्क्यासारखा किंवा लोडासारखा बाकदार दगड बसविलेला आहे. हीच ती शिवछत्रपतींची पाणी भरण्यासाठी वाड्यात आलेल्या स्वराज्यातील आयाबायांशी आपुलकीने बोलण्याची आणि त्यांच्यासोबतच्या लहान लेकरांना मायेने फळे खाऊ घालण्याची जागा. शिवछत्रपतींच्या या बैठकीवरील जो मागचा पाठ टेकण्याचा बाकदार दगड आहे त्याच्या बरोबर मागे विहिरीत उतरण्याच्या पायऱ्यांचे प्रवेशद्वार आहे. इथून उतरत गेलेल्या पायऱ्या थेट विहिरीच्या पाण्यापाशी जातात. या एकाच दगडाने बैठकीचा लोड आणि विहिरीत उतरण्याच्या दरवाजावरील चौकटीच्या वर असलेल्या आडव्या कमानदार कपाळपट्टीचे काम साधण्यात आले आहे. जिजाऊंच्या पाचाडच्या वाड्यातील हे दगडी आसन शिवछत्रपतींच्या रयतेवरील मायेची प्रेमाची कहाणी सांगते. शिवराय लहानग्या मुलांना फळे देत स्वराज्यातील माता भगिनींशी आपुलकीने बोलत असल्याचा प्रसंग ही शिवरायांची बैठक आजही आपल्याला थेट शिवकाळात नेऊन पुन्हा आपल्या नजरेसमोर उभा करते. हे दगडी आसन शिवछत्रपतींच्या एका अलौकिक गुणाचे, हे राज्य रयतेचे आहे आणि रयत मला माझ्या आई आणि मुला इतकीच प्रिय आहे या भावनेचे साक्षात प्रतीक आहे. हे शिवछत्रपतींचे आसन म्हणूनच तुम्ही एकदा तरी पाहिले पाहिजे आणि शासनाने देखील ते पूर्ण लक्ष देऊन काळजीपूर्वक जपलेच पाहिजे. इतके मौल्यवान निश्चितच आहे. शिवछत्रपतींच्या आत्ताच आपण पाहिलेल्या हकीकतीशी विलक्षण साम्य असलेले एक प्रसंगशिल्प सोलापूर शहरामधील शिवसृष्टीमध्ये आहे. या शिल्पातून तो प्रसंग अक्षरशः जिवंत झालेला आहे. पायातील मोजड्या काढून एका दगडी ओट्यावर बसलेले शिवराय, त्यांच्याजवळ एक गरिबाचे लहान लेकरू बसलेले आहे. त्याला शिवराय स्वतःच्या हाताने फळ खाऊ घालीत आहेत. बाकीची लहान मुले मुग्ध होऊन हे पाहत आहेत आणि जवळच उभ्या असलेल्या आयाबाया मोठ्या कौतुकाने आणि अत्यंत आपुलकीने शिवछत्रपतींचे, त्यांच्या त्या अद्वितीय युगप्रवर्तक लाडक्या राजाचे ते विलक्षण हृदयस्पर्शी रूप त्यांच्या डोळ्यात जणू साठवून घेत आहेत. खरोखर आपल्या हृदयाच्या कप्प्यात कायमचे कोरले जाईल असे हे शिल्प, या शिल्पामागील हकीकत सांगणारी ती खापीखानाची नोंद आणि या हकीकतीतील जिजाऊंच्या वाड्यातील विहिरी शेजारी आजही असणारे ते शिवछत्रपतींचे दगडी आसन हे सर्व अत्यंत भारावून टाकणारे असेच आहे. जिजाऊंच्या वाड्यात जाऊन जेव्हा तुम्ही शिवछत्रपतींच्या त्या दगडी बैठकीकडे पाहाल तेव्हा तुमचे भारावलेले मन तुमच्या नजरेसमोर हे दृश्य निश्चितच जिवंतपणे उभे करेल. शिवछत्रपतींनी त्यांच्या राजाभिषेक प्रसंगसमयी बनवून घेतलेले बत्तीस मन वजनाचे सोन्याचे सुवर्ण सिंहासन पाहण्याचे भाग्य आपल्या नशिबात नाही, पण जिजाऊंच्या पाचाडच्या वाड्यातील खुद्द शिवराय बसत असलेली ती दगडी बैठक मात्र आज आपण पाहू शकतो. आणि मला तरी वाटते ती दगडी बैठक देखील आपल्याला शिवरायांच्या सुवर्ण सिंहासना इतकीच पूज्य आणि पवित्र आहे. मित्रांनो, शिवछत्रपतींची रयतेबद्दलची माया आणि कळवळा, त्याची साक्षीदार असलेली जिजाऊंच्या वाड्यातील ती विहीर आणि शिवरायांच्या त्या दगडी बैठकीची ही अपरिचित पण मौल्यवान माहिती तुम्हाला नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करून तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर नोंदवा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.